M I T art design आणि टेक्नॉलॉजी विद्यापीठाच्या M I T institute of डिझाईनतर्फे विद्यापीठाची प्रमुख राष्ट्रीय डिझाईन परिषद क्वासार दोन हजार पंचवीस डिझाईन व्हॉट्स नेक्स्ट ही तीस व एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. सर्जनशीलता आणि नवोपक्रमाचा उत्सव म्हणून साकारलेली ही दोन दिवसीय परिषद डिझाईनच्या भविष्यदृष्टीचा शोध घेणार असून तिचा प्रभाव उद्योग, तंत्रज्ञान आणि समाज या सर्व क्षेत्रांवर अधोरेखित करण्याचा उद्देश आहे. देशभरातील नामवंत डिझाईन तज्ज्ञ, उद्योग क्षेत्रातील व्यावसायिक, संशोधक, प्राध्यापक आणि विद्यार्थी या परिषदेत सहभागी होणार असल्याची माहिती येथे आयोजित पत्रकार परिषदेत M I T institute of डिझाईनचे अधिष्ठाता डॉक्टर नचिकेत ठाकूर यांनी दिली. डॉक्टर ठाकूर म्हणाले, M I T institute of design ही देशातील अव्वल डिझाईन संस्थांपैकी एक असून क्वासरच्या माध्यमातून पुढील दोन दिवस विद्यापीठात व्याख्याने, चर्चासत्रे, संशोधन, पोस्टर सादरीकरणे, डिझाईन प्रदर्शने आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तसेच कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित दृश्य संवाद, सर्जनशील अनुभव, packaging designing, stop motion animation, transportation design, U I U X आणि मटेरियल इनोव्हेशन यासारख्या विषयांवरील कार्यशाळाही आयोजित केल्या जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी doctor Nachiket Thakur, Dean, M I T Institute of Design, M I T Art Design and Technology University. आमच्या संस्थेतर्फे क्वजार नावाची डिझाईन कॉन्फरन्स ही आपण अ, भरवत आहोत अ, पुण्यामध्ये आमच्या युनिव्हर्सिटीमध्येच, डिझायनिंग व्हॉट्स नेक्स्ट या थीमवरती. डिझाईन क्षेत्र इतक्या मोठ्या प्रमाणात अ, फोफावत आहे, अ, त्यामुळे त्याची रिक्वायरमेंट ही इंडस्ट्रीमध्ये पण वाढली आहे आणि एज्युकेशनमध्ये लोकांचा इंटरेस्ट त्याच्यात वाढला आहे. हे या दोन्ही ॲस्पेक्ट्स लक्षात घेता अ, या दोन्ही फील्डमधल्या लोकांनी, म्हणजे स्टुडंट्सना आणि इंडस्ट्रीना एकमेकांशी संवाद साधता यावा यासाठी अ, याचा मेन उद्देश आहे. क्वजार ट्वेंटी फाईव्ह ही जी डिझाईन कॉन्फरन्स आहे दोन दिवसाची, तीस आणि एकतीस ऑक्टोबर, जी पुण्यामध्ये आयोजित केलेली आहे. च्या डिझाईनच्या वेगवेगळ्या क्षेत्रामधले अ, दिग्गज लोक हे इथे येऊन बोलतील. L N T Mindtree, Vodafone, Jio infotainment, Zee entertainment अशा वेगवेगळ्या मोठ्या कंपन्यांमध्ये डिझाईन कसं वापरलं जातं अ, ते लोक सांगतील, इंडस्ट्री लोक सांगतील आणि अ, मुलांकडचे जे त्यांचे प्रोजेक्ट्स आहेत ते बघून त्याच्यामध्ये काय एकमेकांना पूरक आपण करू शकतो आणि मुलांना इंडस्ट्री रेडी कसे करू शकतो हे हे बघण्यासाठी म्हणून ही कॉन्फरन्स आहे. ही ॲन्युअल कॉन्फरन्स असेल. अ, आ- आज चाळीस प्लस कॉलेजेस भारतामधनं या- यांनी याच्या रिसर्चचा जो कॉम्पिटिशन होती त्याला त्याच्यात पार्टिसिपेशन केलेलं आहे आणि साधारण साडेतीनशे ते चारशे डेलिगेट्स हे एक्सपेक्टेड आहेत. अ, मुख्यतः पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद या या रिजनमधनं डेलिगेट्स एक्सपेक्टेड आहेत. पुढच्या वर्षी ती नॅशनल लेवलची आपण कॉन्फरन्स घेणार आहोत.